कामोठा शिवसेना प्रमुख रामदास गोवारी यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आरोग्य शिबिर व छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कामोठ्यामध्ये. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख शिरीष गरज, संपर्क प्रमुख बबनदादा पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिबिराचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच महिला मंडळ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या शिबिरासाठी उपस्थित होते. यावेळी शिरीष गरज यांनी सांगितले.
सांगण्याचं प्रथमतः की रामदास गोवारी शहर प्रमुख झाले, त्याच्या अगोदरपासून त्याचा कार्यक्रम समाजासाठी होत होते. आता त्याच्यावर शिवसेनेची शहर प्रमुखाची धुवा त्याच्या खांद्यावर पडलेली आहे आणि त्याच जोमाने जसं उद्धव साहेबांनी करोना काळामध्ये जनतेची सेवा केली, जनतेला लोकांना जस आरोग्याच्या माध्यमातून लोकांना गावोगावी घरोघरी आरोग्य पोचवलं, लोकांना चांगले त्या पद्धतीने लोकांना चांगल्या सुविधा दिल्या, तसा आमचा रामदास गोवारी आज कामोठ्यामधून सर्व लोकांना जनतेला हे सहकार्य करतोय आणि आरोग्याच्या माध्यमातून जनतेशी हे कार्यक्रम राबवतोय. हे त्याला माझ्या आमच्या शुभेच्छा आहेत. आणि इथले नगरसेवक सुद्धा उद्याला कामोठ्यामधून रामदास गोवारी एक आणून देईल ही आम्हाला त्याची आशा आहे आणि शुभेच्छा आहे. एवढी त्यांना आजच्या दिवशी आम्ही शुभेच्छा देतो.
टीव्हीवर जसे वारकरी पंढरीला जातात, चालत जातात, तिथे जाऊन मुक्काम करतात आणि विठ्ठलाचं दर्शन घेतात, त्याच उद्धवजीच्या काल वाढदिवसानिमित्त आपण सांगितल्याप्रमाणे सगळे जनतेला माहीत आहे कोरोनामध्ये त्यांनी काय काम केलं, महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष असताना त्यांनी काम काय केलं. विरोधक किती बोंबलत असले तरी जनतेच्या मनात आमचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे व्हावे ही जनतेची इच्छा आहे. बोर्ड लावणं मी मुख्यमंत्री सगळेच पक्षाचे लावतात, तो त्यांचा अधिकार आहे. पण लोकांच्या मनात काय आहे? लोकांच्या मनात उद्धव साहेब ठाकरेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, कारण तो ज्याने काम केलेलं आहे तो जगाने बघितलं आहे. सुप्रीम कोर्टने त्याला सांगितलं आहे का मुंबईसारख्या मुख्यमंत्र्यांसारखं काम करा. एवढेच नव्हे तर 2.5 वर्षाच्या काळात या महाराष्ट्र देशात 5वे मुख्यमंत्री म्हणून उद्धवजींचा नाव आलेलं आहे. उद्धवजी मुख्यमंत्री काय, उद्धवजी पंतप्रधान पण होतील, या आमचा शिवसैनिकांचा आत्मविश्वास आहे.
सेना पक्षप्रमुख तसेच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज हा शिबिर घेण्यात आलेला आहे. शिबिर हा काय शिवसेनेला काही नवीन नाही. शिवसेना जन्माला आली तेव्हापासून समाजसेवेची कामं करते. शिबिर हे सतत चालू आहे. शिबिराचं या औचित्य एवढ्यासाठी का कामोठ्यात बऱ्याच समस्या आहेत. नागरिकांना कधी कधी रक्ताचा तुटवडा येतो, तेव्हा आमच्या शिवसैनिकांना फोन आल्यानंतर मग आम्ही रक्तपुरवठा करतो. कुठूनही असू द्या, मुंबईच्या डॉक्टरांना फोन करणार किंवा खारघरवरून पण रक्तपुरवठा होतो. त्याच्यासाठी हे आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तसेच समस्या बोलल्यानंतर कामोठ्यात समस्या भरपूर आहेत, कारण जे काय महापालिकेत निवडून दिलेले नगरसेवक आहेत ते काही कामं करत नाही. रोडची परिस्थिती पाहिलेलीच आहे, रोडवर खड्डे पडलेच आहेत, नाले सफाई नाही, झाडे कटिंग नाही. त्या दिवशी झाडे कटिंग न केल्यामुळे एका गाडीचं नुकसान झालेलं आहे. पण इथे महापालिकेने काही लक्ष घातलेलं नाही. इथे सर्वसामान्य जनतेची जे सेवा करतात ते कुठल्याही पक्षाचे असू दे, आपण शिवसेना त्याच्यात पुढे असते. कामं करता वेळेस अडथळे बरेच येत आहेत, पण पाठपुरा केल्यानंतर ते पूर्ण होत आहेत, पण पाहिजे तेवढे पूर्ण होत नाही. पण शिवसेना आणि महाविकास आघाडी हे मिळून हे कार्य पूर्ण करायचे प्रयत्न करणार. त्याला एवढे सांगू इच्छितो का समस्या तर दूर करण्यासाठी तुम्हाला आता परिवर्तन गरजेचं आहे. परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्ही महाविकास आघाडीला बहुसंख्य मताने निवडून द्या. तुमच्या समस्या दूर करण्याचं आम्ही तुम्हाला इथे वचन देत आहोत महाविकास आघाडीतर्फे आणि आमच्या शिवसेना शाखेतर्फे, शहरातर्फे.